नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवरती. तुम्ही सध्या पाहत असाल की महाराष्ट्रामध्ये कशा प्रकारे maratha विरुद्ध ओबीसी वाद पेटवून देण्याचा प्रयत्न होतोय. मग त्याचं एक कारण आहे का? त्याचे अनेक कारण आहेत. त्याच्यापैकीच एक महत्त्वाचं कारण बघितलं तर येणारी विधानसभा निवडणूक. या विधानसभा निवडणुकीमध्ये प्रत्येक राजकीय नेत्याला असं वाटतंय की माझी राजकीय पोळी भाजून घ्यायची असेल तर एखादा समाजातील व्यक्ती समूह माझ्या पाठीमागे असेल तर माझी निवडणूक 100% विजयाच्या मार्गाने जाणार आहे. मग अशा प्रकारचा प्रयत्न करून या ठिकाणी मनोज जरांगे पाटलांचा जो महत्त्वाचा मार्ग आहे उपोषणाचा, तो मोडकळीस आणण्याचा प्रयत्न या ठिकाणी विरोधकांनी चालू ठेवलाय. त्याच्यामध्येच बघितलं असेल सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा या ठिकाणी बोलला जातोय की या ओबीसी प्रवर्गातील आरक्षणाला धक्का लागेल. पण या ठिकाणी मी सांगू इच्छितो, ओबीसी प्रवर्गातील आरक्षणाला कशा प्रकारे धक्का लागेल हा महत्त्वाचा प्रश्न आहे. की इथं बघितलं असेल मनोज जरांगे पाटलांची मागणी आहे की सगळे सोयऱ्याची अंमलबजावणी करा आणि या ठिकाणी maratha व्यक्ती कुणबी ठरवा. मनोज जरांगे पाटलांची ही मागणी कशामुळे आहे त्याचं कारण समजून घ्या की त्यांनी अगोदर सुद्धा सांगितलं, ओबीसी प्रवर्गातील समाज असेल किंवा maratha समाज असेल याच्यातली जी गरीब आणि श्रीमंताची दरी होती 20 वर्षापूर्वी ती आता राहिली नाहीये. प्रत्येक व्यक्ती हा एकाच पातळीला येऊन बसलाय. म्हणजे या ठिकाणी maratha समाजातील कुठंतरी शेतकरी कुटुंबातील व्यक्ती असो, गरीब कुटुंबातील व्यक्ती असो, या ठिकाणी त्या व्यक्तींना ओबीसी प्रवर्गातील आरक्षणाचा लाभ मिळावा म्हणून मनोज जरांगे पाटलांनी कुठंतरी लढा उभा केलाय. आणि त्याचं कारण एक सांगू इच्छितो, मनोज जरांगे पाटीलांनी स्पष्टरित्या बोलून दाखवलं की याच्या अगोदर दोन वेळेस आरक्षण 10% जसं मिळालं तसं मिळालं होतं, पण ते दोनही वेळेस आरक्षण टिकलं नाही, सर्वोच्च न्यायालयाने रद्दबातल केलं. त्याचं कारण सांगितलं की 50%च्या मर्यादेच्या पलीकडलं होतं, म्हणून मनोज jarangepatil 50%च्या आतलं आरक्षण मागतायत, जेणेकरून maratha समाजातील गोरगरीब कुटुंबातील मुलांना त्याचा फायदा व्हायला पाहिजे. तर प्रत्येक समाजातील व्यक्तींना एक गोष्ट कळायला पाहिजे की जे मनोज जरांगे पाटलांना सध्या आता विरोध करतायत, त्यांच्या विरोधात षडयंत्र रचतायत, त्याचं एकमेव कारण असू शकतं येणारी विधानसभा निवडणूक. कारण विधानसभेच्या निवडणुकीचे जास्त प्रमाणामध्ये सगळ्याच राजकीय नेत्यांना धाकधूक वाढली आहे. कारण त्यांना असं वाटतंय की येणाऱ्या विधानसभेमध्ये एखादा समूह माझ्या बाजूला असला तर माझा विजय निश्चित आहे. मग या ठिकाणी मनोज जरांगे पाटलांनाच टार्गेट का केला जातंय? मनोज जरांगे पाटलांनी या ठिकाणी कायदेशीररित्या उपोषणाचा मार्ग स्वीकारला आणि तो मार्ग बघितला 10-12 महिने झालं चालूच आहे. पण यांना आताच उपोषण करण्यासाठी या ठिकाणी कशा प्रकारे पुढं केलं जातंय की मनोज जरांगे पाटलांचा हा महत्त्वाचा मार्ग कुठंतरी अडवला पाहिजे, मनोज जरांगे पाटलांचा उपोषणाचा मार्ग कुठंतरी मोडकळीस आणला पाहिजे, मनोज जरांगे पाटलांना maratha समाजातील व्यक्तीपासून दूर केलं पाहिजे, अशा प्रकारचे षडयंत्र रचण्यासाठी ही सुरुवात याच्या अगोदरपासून केलेली आहे. पण आता सध्याच ही वेळ का आहे? कारण त्यांना असं वाटतंय जर आता उपोषण केलं आणि एखादा समूह माझ्या बाजूला असा असेल तर येणाऱ्या विधानसभेमध्ये 100% फायदा मिळेल. पण मनोज जरांगे पाटलांनी तर स्पष्ट भूमिका दाखवली की जर सगळे सोयऱ्याची अंमलबजावणी झाली, maratha व्यक्ती कुणबी ठरला तर 100% राजकारणात पाऊल चालणार नाही किंवा जाणार नाही. म्हणजे याचा अर्थ जर सगळे सोयऱ्याची अंमलबजावणी नाही झाली आणि maratha व्यक्ती कुणबी नाही ठरवला तर 100% येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीत प्रत्येक समाजातील व्यक्तींना एकत्रित घेऊन 100% उमेदवार देणार आणि या ठिकाणी प्रत्येक व्यक्तीची मागणी पूर्ण करण्यासाठी सत्तेत पाठवणार, अशा प्रकारची भूमिका मनोज जरांगे पाटलांनी दिली होती. पण ही भूमिका कुठेतरी विरोधकांच्या लक्षात आली आणि त्यांना असं वाटतंय की यांच्यासारखीच भूमिका आम्ही सुद्धा घेतली तर एखादा समूह माझ्या बाजूला येतो की काय, अशा प्रकारचा षडयंत्र मनोज जरांगे पाटलांच्या विरोधात चालू आहे. मग उपोषण केल्यानंतर या ठिकाणी बघितलं प्रत्येक समाजातील व्यक्तींना कुठेतरी भावनिक केल्या जाते, प्रत्येक समाजातील व्यक्तींना मनोज जरांगे पाटलांच्या विरोधात पेटवल्या जाते, जेणेकरून मनोज जरांगे पाटलांना टार्गेट केलं तर त्यांचा लढा हा कुठेतरी मोडकळीस येईल. मग अशा प्रकारचा प्रयत्न करून तुम्हाला नेमकं काय भेटणार? तुम्ही पाहिलं असेल त्यांचा लढा कुठल्याही समाजाच्या विरोधात नाहीये, कुठल्याही समाजातील व्यक्तींच्या विरोधात नाहीये. मनोज jarangepatil लढतायत तर या ठिकाणी maratha समाजातील गोरगरीब लेकरांसाठी महत्वाचा लढा चालू आहे आणि कुठल्याही समाजातील व्यक्तींचं हिसकावून न घेता या ठिकाणी ते म्हणतायत की 100% टिकणार आरक्षण मिळालं पाहिजे आणि जेणेकरून ते कायद्यात टिकलं पाहिजे. आणि कायद्यात टिकण्यासाठी त्यांनी कुणबी नोंदी सापडण्यासाठी बघितलं असेल समिती सुद्धा नेमली होती, राज्य सरकारने कुठेतरी पाठिंबा दर्शवला होता आणि या ठिकाणी कुणबी नोंदी सापडल्यानंतर ओबीसी प्रवर्गात सामील करून घेण्यात येत आहे. दुसरी गोष्ट बघितलं असेल फक्त राहिला प्रश्न सगळे सोयऱ्याच्या प्रश्नावर राज्य सरकार कुठेतरी सकारात्मक बाजू मांडते, पण राज्य सरकारला कुठेतरी अडचणीत आणण्यासाठी या प्रकारचा उपोषण चालू आहे. राज्य सरकारने कुठेतरी मनोज जरांगे पाटलांची मागणी फेटाळली पाहिजे, यामुळे या ठिकाणी मनोज जरांगे पाटलांना सध्या विरोध होतोय. हे विरोध कुठेतरी मनोज जरांगे पाटलांना होतोय का maratha समाजातील व्यक्तींना होतोय हे कुठेतरी ओळखायला पाहिजे. कारण maratha समाजातील व्यक्ती हा बघितला असेल पहिल्या 20 वर्षापूर्वीचा जसा होता तसा राहिलेला नाहीये. कारण बघितलं असेल ओबीसी प्रवर्गातील समाज असो किंवा maratha समाजातील व्यक्ती असो, हे सर्वजण एकाच पातळीवर येऊन बसले आहेत. कुठल्याही प्रकारची गरीब आणि श्रीमंताची दरी नाहीये. काही मोजके बोटावर मोजण्या इतके असतील की ज्यांनी करून त्यांच्याकडे खूप भरमसाठ पैसा असेल. तुम्ही पाहिलं असेल maratha समाजातील काही व्यक्ती असेल त्यांच्याकडे खूप भरमसाठ पैसा आहे, पण या ठिकाणी काही व्यक्ती खूप गरीब आहेत, त्यांचा कुठेतरी विचार केला पाहिजे. म्हणून राज्य सरकारने एका महिन्याचा कालावधी मागून घेतला आणि राज्य सरकारला अडचणीत आणण्यासाठी अशा प्रकारचे षडयंत्र रचून मनोज जरांगे पाटलांना टार्गेट केला जातोय. मग कुठेतरी विसरता कामा नये, प्रत्येक महाराष्ट्रातील राहणारा जो काही व्यक्ती आहे प्रत्येक व्यक्तीला सामाजिक न्याय मिळाला पाहिजे, प्रत्येक व्यक्तीला आरक्षणाचा लाभ भेटण्यासाठी कुठेतरी तो समाज मागास ठरला पाहिजे. आणि मागास ठरवण्यासाठी तुम्ही पाहिलं असेल राज्य सरकारने राज्य मागासवर्ग आयोग स्थापन करून कुठेतरी सर्वे केला आणि maratha समाज हा 100% मागास ठरला आणि आर्थिक मागास प्लस शैक्षणिक मागास ठरला, तर कुठं अडचण येते हा सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न आहे. मग ही अडचण आणायची कशी, तर या ठिकाणी आपली राजकीय पोळी बाजून घेण्यासाठी अशा प्रकारचा विरोध केला तर येणाऱ्या विधानसभेमध्ये त्यांना फायदा होईल, म्हणून या ठिकाणी मनोज जरांगे पाटलांना टार्गेट केला जातोय का?
तुम्ही पाहिलं असाल आतापर्यंत जे महत्त्वाचा मुद्दा होता आरक्षणाचा, त्याला धरूनच आतापर्यंत राजकारण केलं गेलेलं आहे. आताही राजकारण तेच चालू आहे की हा महत्त्वाचा मुद्दा जर संपला तर राजकारण कशावर करायचं. मग लोकांनी एक लक्षात घ्यायला पाहिजे की यांची पोळी बाजून हे घेत आहेत, पण या ठिकाणी दोन समाजामध्ये वाद लावून देत आहेत. दोन समाजातला वाद पेटला नाही पाहिजे. दोनही समाजातील व्यक्तींनी कुठंतरी समजूतदारपणाने एकमेकांना सहकार्य केलं पाहिजे. मनोज jarangepatil म्हणतायत की या ठिकाणी ओबीसी प्रवर्गातील धनगर समाजांनी जे काही महत्त्वाचा लढा उभा केला त्यांना एसटी प्रवर्गात सामील होऊन घेण्यासाठी, मग त्यांच्या लढ्याला सुद्धा मनोज jarangepatil पाठिंबा दर्शवतात. मग मनोज jarangepatil सर्वांनाच पाठिंबा दर्शवत आहेत, तर मनोज जरांगे पाटलांना पाठिंबा द्यायचा सोडून विरोध का होतोय हा सगळ्याच व्यक्तींना पडलेला प्रश्न असायला पाहिजे. तुम्ही पाहिला असाल मनोज जरांगे पाटलांनी 10-12 महिने झाले त्यांचा उपोषणाचा मार्ग चालूच होता आणि त्यांचा उपोषणाचा मार्ग त्यांनी सोडलाही नाही. मग आतापर्यंत मनोज जरांगे पाटलांच्या विरोधात उपोषण करायला पाहिजे होते, मग आताच ही वेळ का निवडली? कारण त्यांच्या डोळ्यासमोर असेल ती विधानसभा. कारण विधानसभेच्या निवडणुकीत एखादा समूह आपल्या बाजूने असला पाहिजे अशी विचारसरणी काही विरोधकांची आहे. मग त्या विरोधकांची विचारसरणी जर पूर्णत्वास यायची असेल तर लोकांचा पाठिंबा त्यांना मिळेल आणि येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीत नंतर वेगळं विचित्र जर चित्र दिसलं तर त्यावेळेस लोकांना कुठंतरी धक्का बसणार आहे. मनोज जरांगे पाटलांची मागणी राज्य सरकारने ओळखली आहे आणि कुठंतरी एका महिन्याच्या आत सकारात्मक बाजू मांडण्यासाठी विचार करण्यासाठी वेळ मागून घेतलाय. पण हा राज्य सरकारला अडचणीत आणण्याचा कार्यक्रम हे विरोधक सध्या करतायत. राज्य सरकारने सुद्धा ओळखायला पाहिजे आणि प्रत्येक समाजातील व्यक्तींनी सुद्धा ओळखायला पाहिजे. खरंच maratha समाजातील व्यक्तींना आरक्षणाची गरज आहे, कारण इथं बघितलं असेल प्रत्येक व्यक्ती आता श्रीमंत राहिला नाहीये. ज्याच्याकडे 20 एकर जमीन आहे तो एका गुंठ्यावर येऊन पोहोचलाय. त्याच्या लेकरांचा शिक्षणाचा महत्त्वाचा प्रश्न आहे. आर्थिक प्रश्न सध्या सुटण्यासाठी कुठल्याही प्रकारची गोष्ट सध्या उपलब्ध नाहीये, म्हणून त्यांच्या कुठंतरी शैक्षणिक फीस कमी व्हाव्यात आणि कुठंतरी आरक्षणाचा लाभ मिळाला तर नोकरीत हिस्सा मिळेल अशा प्रकारची भूमिका मनोज जरांगे पाटलांची आहे. आणि याला विरोध करण्यासाठी प्रत्येक विरोधक षडयंत्र रचण्याचा कार्यक्रम करणारच आहे हे 100% अगोदरच माहिती होतं. तरी सुद्धा राज्य सरकारने सकारात्मक पाऊल उचलण्यासाठी वेळ मागून घेतलाय. मायबाप राज्य सरकारने कुठंतरी या गोष्टीचा विचार करावा, जेणेकरून या निर्णयाची वाट सगळेच जण पाहत आहेत की सगळे सोयऱ्याची अंमलबजावणी होणार का नाही, का राज्य सरकारला अडचणीत आणण्याचा कार्यक्रम या विरोधकांनी घेतला आहे. जेणेकरून राज्य सरकारला अडचणीत आणलं तर या ठिकाणी मनोज जरांगे पाटलांची सगळे सोयऱ्याची मागणी कुठंतरी मोडकळीस निघेल अशा प्रकारचा प्रयत्न करत असाल तर सगळ्यात मोठी घोडचूक आहे. कारण मनोज jarangepatil कुठल्याही प्रकारचा बेकायदेशीर बोलत नाहीयेत, कायदेशीर बाबी त्यांनी मांडलेल्या आहेत. जेणेकरून कुणबी नोंदी सापडत असतील तर त्यांना 100% ओबीसी प्रवर्गात सामील करून घ्यावा लागेल. दुसरी गोष्ट बघितली असेल सगळे सोयऱ्याची अंमलबजावणी झाली तर या ठिकाणी त्याच्या रक्तातील नातेवाईकाला सुद्धा या ठिकाणी कुणबी प्रमाणपत्र मिळेल अशा प्रकारची मागणी मनोज जरांगे पाटलांची आहे. पण या ठिकाणी मनोज जरांगे पाटलांना विरोध होत असेल, त्यांच्या विरोधात षडयंत्र रचत असतील तर आतापर्यंत का नाही रचले, आत्ताच सुरुवात का करतायत, तर त्यांच्या समोर येणारी विधानसभा निवडणूक असू शकते. प्रत्येक समाजातील व्यक्तींना ओळखायला पाहिजे की नेमका कोणता व्यक्ती समाजासाठी लढतोय आणि कोणता व्यक्ती राजकीय स्वार्थापोटी लढतोय. कारण मनोज jarangepatil कुठल्याही प्रकारच्या राजकारणात नव्हते, पण सध्या जे मनोज जरांगे पाटलांना विरोध करतायत ते 100% राजकारणात होते आणि त्यांना राजकारण करायचं आहे. हीच भूमिका प्रत्येक विरोधकांची आहे. लोकांनी सध्या लक्षात घ्यायला पाहिजे. प्रत्येक समाजातील व्यक्तींना एकत्रितरित्या राहायला पाहिजे, कुठलाही भेदभाव न पाळता. हे सध्या राजकीय लोक आपली राजकीय पोळी भाजून घेण्यासाठी कुठल्याही प्रकारच्या तळाला जाऊ शकतात, पण आपल्याला गुणागोविंदाने ग्रामीण भागामध्ये हे सर्व ओबीसी प्रवर्गातील समाज असो, maratha समाज असो, हे एकत्रित राहतो, कुठल्याही प्रकारचा वाद नसतो. पण यांना वाद पेटवून त्यांची राजकीय पोळी भाजून घेण्यासाठी अशा प्रकारचा वाद पेटवू शकतात. म्हणून प्रत्येक समाजातील व्यक्तीने सावधानता बाळगायला पाहिजे आणि कुठल्याही प्रकारचा वाद न करता एक गुन्ह्या गोविंदाने जसे पहिल्या सुरुवातीला राहत होतो तशा प्रकारचे राहा, कारण हे आपल्याला कुठल्याही प्रकारची दोन टायमाची भाकरी मिळवून देणार नाहीत, फक्त त्यांचा राजकीय स्वार्थ घेऊ शकतात, पण आपल्या पदरात काहीच देणार नाहीत. लोकांनी लक्षात घ्यायला पाहिजे, राज्य सरकार कुठंतरी सर्व समाजातील व्यक्तींचा विचार करूनच निर्णय देणार आहे. राज्य सरकार कुठल्या एका समाजासाठी नसतो, प्रत्येक समाजासाठी त्याला वेगळ्या प्रकारचा निर्णय देण्याची गरज नसते. प्रत्येक समाजाचा विचार करतो आणि कुठल्याही प्रकारचा निर्णय वाईट नसतो. ते जे निर्णय देतील कुठंतरी सगळ्यांचा विचार करून निर्णय देतील, याच्याकडे कुठंतरी लक्ष सर्व समाजातील व्यक्तींना लावायला पाहिजे, न की मनोज जरांगे पाटलांना टार्गेट केलं म्हणजे माझ्या समाजातील व्यक्तींचा आरक्षणाचा धोका कमी होईल अशा प्रकारची भावना असेल तर या राजकीय व्यक्तींना पेटवून देण्याचा प्रयत्न आहे. म्हणून सर्व समाजातील लोकांनी कुठंतरी विचार करा आणि विचार करूनच एकमेकांचा विरोध करा, कारण या ठिकाणी विरोध करण्याच्या अगोदर लक्षात घ्यायला पाहिजे, कारण आपल्याला सोबत सर्व ठिकाणी राहायचं असतं, म्हणून कोणालाही विरोध नका करू, जेणेकरून या राजकीय नेत्यांची पोळी भाजली पाहिजे. ठीक आहे, एवढंच सांगण्यासाठी तुमच्या समोर आलो, कारण या ठिकाणी बघितलं असेल हे राजकीय नेते maratha विरुद्ध ओबीसी वाद पेटवून देण्याचा प्रयत्न 100% करत आहेत आणि हा वाद पेटून दिल्यानंतर त्यांची राजकीय पोळी भाजेल. हा कार्यक्रम कुठंतरी त्यांचा मोडकळीस आणायचा असेल तर सर्व समाजातील लोकांनी विचार करावा आणि कुठंतरी एकमेकांचा विरोध कमी करा, कारण या ठिकाणी आपण सर्वजण एकत्र असतो आणि हा एकत्र राहण्याचा परिणाम यांना कुठंतरी वेगळा दिसत असतो, म्हणून त्याच्यात ठिणगी पेटवायची आणि त्यांच्यात फूट पाडायचा प्रयत्न या राजकीय नेत्यांचा असतो. म्हणून लोकांनी विचार करायला पाहिजे आणि कुठंतरी मनोज जरांगे पाटलांची मागणी रास्त आहे म्हणून राज्य सरकारने सकारात्मक बाजू मांडण्याचा विचार करत आहे, यांचा सुद्धा दुजोरा देण्याचा काम नाही, कारण राज्य सरकार सर्व समाजातील व्यक्तींचा विचार करूनच निर्णय देणार आहे. ठीक आहे, तर थांबतो, धन्यवाद.